शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज दिनांक नऊ आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री अमोल महावीर मिरजे सर, मुक्काम पोस्ट कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी सरांनी आता जी क्रॉस पॉलिनेशन बुटकी Lotan मलेशियन डॉर्फ जातीचा घेतलेला आहे. रोप लावल्यापासून आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. आता ही जी रोपं आहेत ही जी रोपं आहेत शिबीच्या बाजूला ही जी रोपं आहेत ही क्रॉस पॉलिनेशन जात आहे, संकरित हायब्रिड बुटकी Lotan म्हणतो आपण. लावल्यापासून आपल्याला अडीच तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, त्याचबरोबर लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी. आता नारळ शेती जर म्हटलं तर शाडपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आहे. त्याचबरोबर नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉस पॉलिनेशन जात आहे. अशा महाराष्ट्रात आपल्याला नारळ शेती झालेल्या चालू उत्पादन असलेल्या पाचशे बागायला पाचशे बागा मिळतील बघायला. त्यामध्ये जालना परतूरमध्ये बाणाचेवाडीमधील बाण पाटील असतील, कळवणमधील महेंद्र ठाकरे असतील, सोलापूरमधील अक्कलकोटमधील किनेवाडीचे सूर्यकांत माळे असतील, त्याचबरोबर मग कुरुल कामतीमधील विष्णुपंत नन्नवरे माळे असतील, त्याचबरोबर अक्कलकोट किनीवाडीमधील सूर्यकांत माळे असतील, वैजनाथ माळे धाराशिव, वाईमधील सुकुंडे काका असतील, त्याचबरोबर अनपटवाडी अनपटवाडीमधील आपल्याला मारुती अनपट असतील. असे सर्व ठिकाणी आपल्या नारळ शेती लागवड होऊन उत्पादन चालू झालेले शेतकरी आहेत. त्याचबरोबर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळ शेतीबद्दल माहिती घेतो आहे. दलदलीयुक्त शारपड खारपड जमिनीत येणारं पीक, त्याचबरोबर जमिनीपासून एक फुटावर फळधारणा चालू होत्या, ज्याच्यामध्ये नारळामध्ये अडीचशे साडेतीनशे ते साडेचारशे फळधारणा, त्याचबरोबर नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. अडीचच वर्षात फळधारणा चालू होणारी ही मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधली जात आहे. ही नारळ पाण्याची चव आहे ती गोड आहे. त्याचबरोबर फळाची साईज मोठी आहे, चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी Lotan जात आहे. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारची क्रॉस पॉलिनेशन बुटकी मलेशियन ग्रीन डॉर्फ जात लावल्यापासून अडीच तीन वर्षात फळधारणा, खात्रीची रोपं, सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता नारळ शेती जर म्हटलं तर दलदलीयुक्त शारपड खारपडीत जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर नारळाला हवामान किंवा ह्याचा विषय नसल्यामुळे कुठल्याही जमिनीमध्ये नारळ येत असतो. त्याचबरोबर नारळ शेती जी आहे ही आपल्याला लावल्यापासून अडीच तीन वर्षात चालू होतं आणि नारळाला आपल्याला सरासरी सात ते आठ महिन्यामध्ये नारळ पाणी आणि अकरा महिन्यामध्ये खोबरं ही जातीचं वैशिष्ट्य आहे.
सर्वात बुटकी आणि कमी उंचीवरती फळधारणा होणारी ही केरळमधील मलेशियन ग्रीन डॉर्फ, जी आपल्याला क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं, ज्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनामध्ये अनुदानाला बिलही मिळतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल पाच हजार नारळाची आपली जी रोपं होती, आजच्या व्हिडिओमध्ये बघू शकतोय सध्या जी रोपं आहेत ती आपली अठराशे रोपं शिल्लक राहिलेली आहेत. डेली आता ही दिवसातील तिसरी गाडी लोडिंग आहे आपली. अशा प्रकारे लोडिंग होत असतं. त्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतो सिलेक्शन करून जे खराब रोप वाटते ते असं बाजूला काढलं जाते. तर शेतकरी बंधूंनी साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात शासनमान्य नर्सरी, त्याचबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा श्री अमोल महावीर मिरजे सर, मुक्काम पोस्ट कोगनोळी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगलीसाठी सरांनी परवा व्हिजिट करून आज बुकिंग केल्यानंतर त्यांना बारा तासात रोपं घरपोच, त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. शेतकरी बंधूंना साध्या सरळ सोप्या भाषेत नारळ शेती हा जर विषय म्हणला तर आपल्याला एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत चालणारं पीक, त्याचबरोबर वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ असं येणारं हे पीक आहे. बघू शकतो लोडिंग आपण लाईव्ह व्हिडिओ. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.